संकटकाळी जात विचारून तू मदत इतरांची घेशील का? संकटकाळी जात विचारून तू मदत इतरांची घेशील का? पाण्याविन तडफडताना तू पाण्याचा धर्म पुसशील का? उत्क्रांतीचा विचार करता आपला पूर्वज एकच आहे. उत्क्रांतीचा विचार करता आपला पूर्वज एकच आहे. मग जातीभेद हा वर्णभेद कुणी इथे रुजवला आहे? भेदभाव मुळी करू नका रे, मानव आहात तुम्ही. भेदभाव मुळी करू नका रे, मानव आहात तुम्ही. हातात घेऊनी हात उजळू द्या सुखाची पहाट तुम्ही. जातीभेद हा करून असा, जातीभेद हा करून असा जीवन जगणे जमणार नाही. जातीभेद हा करून असा जीवन जगणे जमणार नाही. समान माना मानव मानव, विश्वास मुळी उडणार नाही. लक्षात ठेव जे आहे तुला ते इतरांनाही आहे. लक्षात ठेव जे आहे तुला ते इतरांनाही आहे. तू जे करशील तेच इथे फिरून तुला दिसणार आहे. संत तुकोबा सांगून गेले, विश्व कुटुंबकम शुद्ध भावना. संत तुकोबा सांगून गेले, विश्व कुटुंबकम शुद्ध भावना. ते विसरून तुम्ही आम्ही वाढवितो द्वेष पाप संभावना. म्हणतात संत ज्ञानोबा येथे, जो जे वांछिल तो ते लाहो. म्हणतात संत ज्ञानोबा येथे, जो जे वांछिल तो ते लाहो. आजकालचे विचार स्वार्थी, दुसऱ्यास नको मलाच लाभो.
दुरितांचे तिमिर जात नाही, हीच शोकांतिका आहे. दुरितांचे तिमिर जात नाही, हीच शोकांतिका आहे. खाऊन माजलेल्याला सांगा आज कुठे नैतिकता आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणणारे ते आपण रे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणणारे ते आपण रे. सोयऱ्यांना कापून सांगा रे, कॉन्क्रीट उभे झाले कसे. स्वार्थापायी माणूस इतका कसा क्षुल्लक झाला आहे. स्वार्थापायी माणूस इतका कसा क्षुल्लक झाला आहे. माणुसकीचा कलश त्यामुळे रसातळाला गेला आहे. स्वार्थापायी माणूस इतका कसा क्षुल्लक झाला आहे. मित्रांनो, हा जो भेदभाव आहे, जातीभेद आहे, कुणी निर्माण केलंय हे सगळं? माणूस माणसापेक्षा वेगळा करून, माणसापासून माणूस तोडून कोण इथे आनंद घेत आहे? स्वार्थ साधला जात आहे मित्रांनो, फक्त हे लक्षात ठेवा. आपण एक होतो, एक आहोत, एक राहूया, हीच भावना मी माझ्या मनात जपतो आहे. माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून वागा. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.